या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
हॅलो.
हॅलो, जय महाराष्ट्र सर. kabirshaikh बोलतोय Indian Times न्यूजमधून.
जय श्रीराम, जय श्रीराम, बोला.
साहेब, सध्या सोलापूरभरात एकंदरीत अशी चर्चा होत आहे की आपण भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्याबाबत आपण काय सांगाल साहेब?
हो, काय कसं मुळात सोलापुरात शिवसेना संपर्क प्रमुख होते, जसे आले तसं शिवसेना संपाची सुपारी घेतलीत.
हां,
त्यांचं कटकरण चालू होतं आणि त्यांच्या त्या कारणाला कंटाळून मी पक्ष सोडत निर्णय आज घेतला आणि पालकमंत्री यांच्या मार्गदर्शना, यांच्या उपस्थित दिलीप माने यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रवेश केलेला आहे.
आपण शिवसेनेमध्ये एकनिष्ठ एक कार्यकर्ता म्हणून आपली एक ओळख होती, तर आपण इतक्या वेळेस इतका वर्ष आपण शिवसेनेचं काम केलेलं आहे, एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून अचानकपणे आपण भाजपमध्ये गेलात, तर काय आपली भूमिका आहे भाजपमध्ये गेल्यानंतरची?
कसं आहे, भाजपमध्ये भूमिका म्हणलं तर शहराचा विकास, प्रभागाचा विकास, तेच आपला ध्यास.
हां,
सांगायचं म्हणलं तर मी 20 वर्ष पक्षात काम केलो, 30 वर्ष काम केलं, हे न सांगता मी पक्षासाठी काय केलो हे सुद्धा मी सांगू शकत नाही आणि पक्षाला माहिती आहे.
हां,
जाणून बुजून माझं काम बोलून मला डावलण्यात आलं त्या पक्षातून.
साहेब, आपण आता महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती भाजपमध्ये गेला आहेत, तर आपल्याला असं वाटतं का की आपल्याला त्या प्रभागातून म्हणजे प्रभाग क्रमांक ज्या प्रभागात आपण इच्छुक आहेत त्या प्रभागातून आपल्याला तिकीट भेटेल म्हणून?
तिकीट भेटेल ना भेटेल, पण मी पक्षवाढीसाठी सदैव काम करणार. जसं मी पक्षात सुद्धा एकनिष्ठ होतो शिवसेना पक्षामध्ये, तसं एकनिष्ठपणे इथं काम करणार.
हां,
त्याला मी पाठबळ कुठंच तडा जाऊ देणार नाही.
ओके. खूप खूप धन्यवाद साहेब, आपण टाइम दिलात आपल्या channel.
Thank you. Okay.